पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, प्रभु रामचंद्र भगवान की जय, पवनसूत हनुमान की जय, उमापती महादेव की जय, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री गणेशाय नमः, श्री सरस्वते नमः, श्री सद्गुरुवे नमः. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. द्वारकेहून निघाल्यानंतर श्री स्वामी महाराज राजस्थानच्या जुनागड येथील गिरनार पर्वतावर म्हणजे स्वतःच्या पूर्वनिवासस्थानी प्रकट झाले. येथे दत्तप्रभूंचे वास्तव्य असल्यामुळे योगी, मुनी, जपी, तपी, व्रती, भाविक, भक्त, विरागी, अनुष्ठानी, दीन, दुखी, रोगी, त्रिविध तापी असे अनेक लोक आपापल्या कार्यसिद्धीसाठी येऊन राहत असतात. अनेक साधुसंत सत्पुरुषांच्या शुभ संकल्पांनी, दैवी विचारांनी येथील वातावरण सदैव भारलेले असते, जे शिनलेल्या मनाला नव चैतन्य देते. म्हणून गिरनार क्षेत्र दत्त उपासनेची गंगोत्री समजले जाते. गिरनार पर्वतावरती श्री स्वामी समर्थांनी हनुमानधारीजवळ वास्तव्य केले. त्यावेळी त्यांना पाहून एका पांगळेच्या मनात असे आले की या योगेश्वराला आपण वंदन करावे, या योगेश्वराचं दर्शन घ्यावं, अशी तीव्र इच्छा पांगळा असलेल्या त्याच्या मनामध्ये आली. पण त्याला जागचे हलवत नव्हते, म्हणून तो बसल्या जागेवरूनच हात जोडून श्री स्वामी समर्थांना म्हणू लागलेला आहे, देवा, मी जन्मापासूनच पांगळा आहे, अनाथ आहे व पराधीन आहे. माझ्या मनात तुमच्या पायावरती डोकं ठेवावं, तुमच्या चरणांना वंदन करावं, आज तुमचं दर्शन घ्यावं असा विचार आहे. पण माझे पाय हलत नाहीत, चालताही येत नाही, मी काय करू? त्याची दीनवाणी ऐकून श्री स्वामी समर्थांचे चित्त द्रवले गेले. ते पांगळ्यांना म्हणू लागलेले आहेत, तुला माझ्यापाशी येऊन मला नमस्कार करायचा आहे ना? अरे मग रडतोस कशाला? धैर्य धर, धैर्यानं उठ आणि मागे पुढे न पाहता डोळे मिटून इकडं माझ्याकडे ये. माझ्या शब्दावरती पूर्ण विश्वास ठेव. त्या पांगळ्याने स्वामी समर्थांची आज्ञा शिरसावंद्य मानली. पूर्ण श्रद्धा ठेवून तो जागेवरून उठला व डोळे मिटून स्वतःच्या पायाने चालत श्री स्वामी समर्थांच्या जवळ आलेला आहे. पांगळ्याला पाय फुटले, जिवंत असूनही मृतवत असा माझा आपण उद्धार केला असं तो पांगळा म्हणू लागलेला आहे. असं म्हणून कृतज्ञने त्याच्या डोळ्यातून ढळ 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 अश्रू वाहू लागलेले आहेत. हे दृश्य पाहून हा सर्वसामान्य साधू नसून नरवेशातील थोर महात्मा आहे हे जाणून अनेकांनी श्री स्वामी समर्थांची मनोभावे पूजा केली. त्यानंतर श्री स्वामी गिरनार पर्वतावरती जगदंबा अंबिका मातेच्या दर्शनाला गेले. त्यांच्याबरोबर तो जन्म जन्मताच पांगळा असलेला गणेशपुरीही पर्वत चढला. यावेळी अनेक शिष्टमंडळी स्वामींच्या सोबत होती. पुढे स्वामींनी गोरक्षनाथ व अवघडनाथाच्या स्थानांनाही भेट दिली व नंतर ते कमंडलू तीर्थाच्या जवळ आले. तेथे बरोबरीच्या सर्व मंडळीसह स्वामी समर्थांनी त्या कमंडलू तीर्थामध्ये स्नान केले. त्यानंतर संध्यावंदनादी कर्मे करून तीर्थ देवतांची पूजा केली आणि तेथेच विश्रांती घेऊ लागले. तेवढ्यामध्ये ति तिथे रामदास, सेवादास व कृष्णदास या नावाचे तीन साधू तीर्थस्नानासाठी आले. त्यातील कृष्णदास म्हणाला, हे गिरनार निवासी दत्तराया, हे योगीराया समर्था, तुम्ही या दासाला दर्शन देऊन कृत्य कृत्य करा. हे ऐकून स्वामींचा चंचल भारती नावाचा शिष्य त्यांना म्हणू लागलेला आहे की साधूजन हो, चित्तशुद्धीशिवाय देवताची प्रचिती येत नाही व चित्त शुद्ध असल्याशिवाय देवाचं दर्शनही घडत नाही. अंतःकरण पवित्र असेल, चित्तामध्ये जर शुद्ध भाव असेल तर देवतांचे साक्षात्कार होतात आणि महापुरुषाचं दर्शन होतं. येथे गुरुवर्य श्री स्वामी समर्थ बसलेले आहेत. ते साक्षात दत्तावधूत आहेत. त्यांना अनन्य भावानं शरण जा, संकल्प विकल्पांचा त्याग करा, अहंकार टाकून त्यांच्या चरणी लीन व्हा, म्हणजे त्यांच्या कृपेने तुम्ही पावन व्हाल, पवित्र व्हाल, तुम्हाला सर्वोत्तम लाभ होईल. चंचल भारतीची ती अमोघ वाणी ऐकून त्या तिन्ही साधूंना मोठे आश्चर्य वाटले. ते तात्काळ श्री स्वामी श समर्थांच्या पायावरती लोटलेले आहेत. त्यांना प्रेमाने वंदन केले आणि त्याच क्षणी श्री स्वामी समर्थांनी त्यांना श्री दत्त रूपामध्ये दर्शन दिले. त्याच्यामुळे त्या तिघांचंही मन अतिशय प्रसन्न झालं. अशा पद्धतीनं देवांनी हे दृश्य पाहिलं. विमानातून फुलांची वृष्टी केली, देव प्रसन्न झाले. स्वस्ती श्री गुरुलीलामृत श्रुती सुरा पुराण संमत ब्रह्मनिष्ठ वामन विरचित द्वादशोध्याय गोढा इति श्री गुरुलीलामृते गुरुशिष्य संवादे द्वादशोध्याय गोढा. श्री गुरुदेव दत्त.